नमस्कार मित्रांनो, spartan pradip यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो मित्रांनो. बघा, स्वर्गीय भैरोमल तनवानी विद्या मंदिर माध्यमिक, P 92, Bajaj Nagar, MIDC Waluj, Chhatrapati Sambhaji Nagar. आमच्या संस्थेद्वारे न्यू सरस्वती शिक्षण संस्था संचालित स्वर्गीय भैरोमल तनवानी विद्या मंदिर माध्यमिक, P 92, Bajaj Nagar, MIDC Waluj, Chhatrapati Sambhajinagar खालील अंशतः अनुदानित 60% पदे भरणे आहेत. बघा मित्रांनो, 60%मधली जागा आहे मित्रांनो. एक चांगली नवीन ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, पदाचे नाव तुम्हाला दिलेले आहे कनिष्ठ लिपिक. पात्रता दिलेली मित्रांनो बघा, HSC आणि इथं संवर्ग दिले मित्रांनो, बघू शकता, अनुसूचित जाती एका पदाची मित्रांनो. बघा, त्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक HSC विज्ञान शाखामधले मित्रांनो, इमावो प्रवर्गातली मित्रांनो. त्यानंतर एक जागा आहे. त्याच्यानंतर बघा तिसरं मित्रांनो, ग्रंथपाल HSC ग्रंथपाल प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा बीलिप किंवा एमलिप. बघा, विजयासाठी मित्रांनो एक जागा. तर मित्रांनो बघा, शासन नियमानुसार आरक्षण लागू राहील. मुलाखतीस येताना मूळ कागदपत्रे व त्याची सत्यप्रत सोबत आणावी मित्रांनो. बघा, मूळ कागदपत्र आणि सत्यप्रत. मुलाखतीस कोणते तुम्हाला भत्ते दिले जाणार नाही. बघा, मुलाखतीची तारीखसुद्धा तुम्हाला मेन्शन केलेली मित्रांनो, बघू शकता. मुलाखतीची दिनांक बघा, 27/1/2025, वार सोमवार, सकाळी 10 वाजता. इथं तुम्हाला ठिकाणसुद्धा दिलेलं आहे, न्यू सरस्वती शिक्षण संस्था संचालित स्वर्गीय भैरोमल तनवानी विद्यामंदिर माध्यमिक, P 92, Bajaj Nagar, MIDC Waluj, Chhatrapati Sambhaji Nagar. तर मित्रांनो बघा, चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. नक्कीच तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन देऊन तुम्ही मित्रांनो तिथं उपस्थिती तुमची असू द्या. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, वृत्तपत्रानुसार मित्रांनो, सेंट जॉन इंग्लिश हायस्कूल. बघा मित्रांनो, दुसरं दिले जळगाव रोड, हडको, छत्रपती संभाजीनगर. संभाजीनगरची मित्रांनो बघू शकता. इथं ईमेल IDसुद्धा तुम्हाला दिलेला आहे.
त्यानंतर मित्रांनो बघा, CBSE pattern आणि स्टेट बोर्ड दोन्हीसुद्धा मित्रांनो. बघा, कॅन्डिडेट रिक्वायरमेंट हा सब्जेक्ट बघू शकता मित्रांनो. प्रिन्सिपल बघा, सगळ्यात प्रथम प्रिन्सिपल पदासाठी इथे एज्युकेशन दिलेलं मित्रांनो, MA किंवा MSc B.Ed with तुम्हाला 5 वर्ष एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. प्रिन्सिपल पदाच्या मित्रांनो दोन पोस्ट आहे. त्यानंतर इंग्लिश सब्जेक्टसाठी मित्रांनो बघा, BA किंवा MA B.Ed, दोन पदे मित्रांनो. नंतर मॅथसाठी बघा, BSc किंवा MSc B.Ed, बघा दोन पदे मित्रांनो. SST BA किंवा MA बघू शकता मित्रांनो, B.Ed, दोन पदे मित्रांनो. त्यानंतर सायन्स BSc किंवा MSc B.Ed, दोन पदे मित्रांनो. त्याच्यानंतर बघू शकता कम्प्युटर बघा, BCA, MCA किंवा MSc with 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो. बघा बरं का, 2 वर्षाचा एक्सपिरियन्स. त्यानंतर music, diploma in musical with graduation, diploma किंवा तुम्हाला ग्रॅज्युएशन पाहिजे कोणता म्युझिकमधला. त्यानंतर मित्रांनो बघा, ऑल सब्जेक्ट प्री प्रायमरी यासाठी DTEd पाहिजे मित्रांनो. त्यानंतर स्टोअर इन्चार्ज बघा, BA किंवा BCom किंवा BSc with 2 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला पाहिजे स्टोअर इन्चार्जचा. त्यानंतर मित्रांनो बघा, स्पोर्ट टीचर BPEd किंवा MPEd बघा मित्रांनो. त्यानंतर अकाउंटचं दिले मित्रांनो, इथं एक दोन पद आहे मित्रांनो. त्यानंतर अकाउंटचं बघा मित्रांनो, BCom किंवा MCom with 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो, अकाउंटचा दोन पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा ॲडमिशन काउन्सिलर बघा, ग्रॅज्युएशन किंवा PG किंवा 2 वर्षाचा एक्सपिरियन्स मित्रांनो, दोन पदे मित्रांनो. त्याच्यानंतर dance teachers, diploma in dance with 1 year experience बघा मित्रांनो, दोन पदे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, एक्सपिरियन्स इम्पॉर्टंट मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तारीखसुद्धा दिलेली बघू शकता. इंटरव्ह्यू तारीख दिलेली तुम्हाला 18 ते 25 जानेवारीपर्यंत. टायमिंग दिले 11 ते 2. ओके, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला इथं मेलसुद्धा दिलेलं मित्रांनो, मेलसुद्धा तुम्ही करू शकता मित्रांनो. बघा, या ठिकाणी मेलसुद्धा दिलेली मित्रांनो. तर अशाच नवीन जाहिराती बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मग आपण काही वेळानं एक नवीन जाहिरात बघू मित्रांनो. धन्यवाद.